वाढवण्याचं काम आपण केलं. अंगणवाडी सेविकांचं वाढवलं, गटप्रवर्तकांचं वाढवलं, आशा सेविकांचं वाढवलं, मदतनीसांचं वाढवलं, मिनी अंगणवाडी सेविकांचं वाढवलं. आणि एवढंच नाही तर आता पोलीस पाटलांची मागणी आहे, त्याचाही सकारात्मक विचार आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आम्ही निश्चितपणे करणार आहोत, हा विश्वास मी आपल्याला या निमित्ताने देतो.
आशा आणि
व्यापाऱ्यांनी मेळावा घेतला नाही अशी खंत व्यक्त केली आहे शरद पवार.
नाही, मला काही माहिती नाही. मी बाहेरच आहे. उद्या आज मी इकडंच आहे. मी चौदा वगैरे तारखेला कदाचित बारामतीला जाईल. मला त्याच्यातलं माहिती नाही. असं कधी होत नाहीत खरं तर. मी माहिती घेऊन काय नक्की घडलं.
दादा, आशा आणि गट प्रवर्तकांचा प्रश्न बरेच दिवस पेंडिंग आहे.
नाही नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट.
तुमचा अधिवेशनाच्या अगोदर.
आशा वर्करचा प्र, प्रश्न आपण जवळपास निकाली काढलेला आहे. अंगणवाडीमध्ये काम करणाऱ्या माझ्या महिलांचा काढलाय, आशा वर्कर्स म्हणून काम करणाऱ्या आमच्या महिलांचा काढलाय. लवकरच मी आचारसंहिता सुरू व्हायच्या आत सांगतोय, लवकरच पोलीस पाटलांचा पण आम्ही निर्णय घेणार आहे. समाजातला जो घटक आहे की ज्यांना सरकारनी मदत केली पाहिजे, काही व्यावहारिक दृष्टिकोन ठेवला पाहिजे, तशा प्रकारचा व्यावहारिक दृष्टिकोन ठेवण्याचं काम एकनाथराव शिंदे राज्याचे मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री, मी आणि आमच्या सगळ्या मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांनी केलेलं आहे.